लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
बुर्ली चोरी करणारा रेकॉर्डवरील सराईत आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कारवाई.
बुरली येथे पीर सौदागर बाबा उरुसास 20 फेब्रुवारीपासून प्रारंभ. सालाबादप्रमाणे बुर्ली येथे पीर सौदागर बाबा उरुसानिमित्त नारळ फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झाला.
घरफोडी करणारा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जेरबंद करून त्याच्याजवळील 25,000 रुपये किमतीचा 9 प्लस कंपनीचा 43 इंची LED TV, 15,000 रुपये किमतीचा 32 इंची स्काय कंपनीचा LED TV व 50,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल गुरुवारी दिनांक 22 फेब्रुवारी रोजी रोजा व बाजरीची भाकरी, वांग, मलिदा असा गोडा नैवेद्य.
20 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या उरुसाच्या तयारीला आजपासून प्रारंभ झाला. बुर्ली येथील पीर सौदागर उरुसाचा दिनक्रम याप्रमाणे: मंगळवारी दिनांक 20 फेब्रुवारी रोजी माघ एकादशी मंडप चढविणे. बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी गंधरात्र असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अधिक माहिती अशी: पोलीस अधीक्षक संदीप पुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमाची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते.
शुक्रवारी दिनांक 23 फेब्रुवारी रोजी खेळणे मनोरंजन कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती पुकार मुजावर, कुरेश मुजावर यांनी दिली. यावेळी झालेल्या उर्स कमिटीच्या बैठकीस सरपंच दीपाली प्रमोद काळे, उपसरपंच उमेश पाटील यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, बुर्ली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Sagar Lavate यांना त्यांचे बातमीदाराकडून रेकॉर्डवरील आरोपी दादा पवार राहणार पाथर्डी हा चोरी केलेल्या टीव्ही विक्री करण्याकरिता कुमटे फाटा येथे येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. पथकाने मिळाले बातमीप्रमाणे कुमटे फाटा परिसरात निगराणी करीत असताना एक इसम मोटारसायकलवर पाठीमागे 2 टीव्ही ठेवलेले असून रोडकडेला थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव दादा बब्रुबान पवार, वय 45 वर्ष, राहणार पाथर्डी, इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ असलेल्या मोटरसायकलवर 2 LCD TV मिळून आल्या. त्या सदर टीव्हीबाबत आणि त्याचे कब्जातील मोटरसायकलचे मालकी हक्काबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने तांदूळवाडी गावातील दुकान फोडून चोरी केलेले टीव्ही असून मोटरसायकल ही हातकणंगले येथून चोरी केली असल्याचे सांगितले व तशी कबुली दिली.
सदर टीव्हीबाबत कुरळप व मोटरसायकलबाबत हातकणंगले पोलीस ठाण्यात घरफोडी चोरी तसेच मोटरसायकल चोरी गुन्हे दाखल होते. त्याच्याकडील टीव्ही व मोटर जप्त केले. संशयित आरोपी दादा बब्रुवान पवार हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर घरफोडी चोरी तसेच मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल बिरोचा नरळे, सागर लवटे, संदीप गुरव, नागेश खरात, दरिबा बंडकर, मच्छिंद्र बर्डे, अमर नरडे, पोलीस नाईक सागर टिंगरे, उदयसिंह माळी, अनिल कोळेकर, संदीप नलावडे, पोलीस शिपाई विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने सहभाग घेतला. सदर गुन्हे कुरळ पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून अधिक तपास कुरळ पोलीस ठाणे करीत आहे.